तो खरं म्हणजे खूप अ, वर्षाआधीच मिळायला पाहिजे.
जो अभिरता
आविर्भाव मी घेतला होता तो बिग बॉसच्या घरासाठी नव्हता.
वाटतं की
जनतेला असं बोलण्याचं काही अ, कारणच मी खरं बिग बॉस हा गेम इतका फॉलो केलाच नव्हता.
नाही. तू
असा वागतोयस, तू इथे चुकलास. अरबाज असेल, जान्हवी असेल, आर्या असेल, अ, निकी असेल, सूरज प्रॉब्लेम झाला.
तू हे असं
अजून सुद्धा त्याची दोन बोटं फ्रॅक्चर आहेत.
हे लोक
तो तीन शिफ्ट्समध्ये डान्स करत होते त्यावेळेला.
असाच आहे.
आणि जर तेव्हा मी बिग बॉसमध्ये आले असते, मग मी ह्यांना प्रत्युत्तर चांगलं दिलं.
अरे बापरे!
निकी आणि जान्हवी त्याच्या काहीतरी बोलायला गेल्या, म्हणे बघा तिथे आता अ, आग पेटवायला गेले.
बोलायला
सूरज काय बसून राहिला, खेळतोय ना.
कॉलेजमध्ये असतो.
असताना काही मुलींनी मला टार्गेट केलं होतं, जवळजवळ माझं रॅगिंग केलं होतं. तिथे मग मी ॲक्टिंग करायलाच तयार नव्हतं.
वाईट ते.
म्हटलं की बी ग्रुपने बऱ्यापैकी तिचं खच्चीकरण केलं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर बिग बॉसच्या घरात सगळ्यात जास्त इंडिव्हिज्युअल कोण जे खेळलेला असतील त्या म्हणजे वर्षाताई आणि त्या आता माझ्यासोबत आहेत. खरं तर आज योगायोगाची गोष्ट म्हणजे ही की आजच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि वर्षाताईंनी ज्या प्रकारे शब्दांचं शस्त्र वापरलं बिग बॉसच्या घरात आपण सगळ्यांनीच पाहिलंय, ऐकलंय आणि ते प्रत्येक आता पण आमच्यासुद्धा शब्दांमध्ये ना अनेकदा त्याच तेच शब्द येता येत आहेत, हळूहळू का होईना पण येत आहेत. काय सांगायला आवडेल या निमित्ताने?
खरंच मला खूप आनंद होतोय की मराठी भाषेला हा दर्जा मिळाला. तो खरं म्हणजे खूप अ, वर्षाआधीच मिळायला पाहिजे होता, पण देर भई दुरुस्त भई काय ते म्हणतात की it's better late than never. मला खूप आनंद होतोय की ही मराठी भाषा जी आहे तीच माझं शस्त्र आणि अस्त्र ठरली अ, बिग बॉसच्या घरात. कारण सगळ्यांना असं वाटतं की बिग बॉसचा खेळ म्हणजे एक शारीरिक खेळ आहे, तसा तो नाही आहे. बिग बॉसनी स्वतः म्हटलेलं आहे की हा मानवी भावनांचा खेळ आहे आणि मानवी मनाचा खेळ आहे आणि खरं आहे ते. त्यामुळे बऱ्याच जणांचा असा गैरसमज होतो की अ, नाही तिथे शारीरिक कसरत केलीच पाहिजे. तिथे असतात म्हणजे शारीरिक सुद्धा टास्क बरेच असतात, नाही असं नाही, बरेच मला वाटतं साठ टक्के तरी असतीलच असं मला वाटतं. अ, पण त्याच्या व्यतिरिक्त घरात जे वावरणं असतं त्यावेळेला मला मराठी भाषेचा खूप खूप म्हणजे तीच माझी एक अ, काय म्हणतो आपण ते खऱ्या अर्थाने शस्त्र ठरली आणि अ, ते सगळ्यांनी उचलून धरलं मुख्य म्हणजे घरातल्यांनी, घरातल्या सदस्यांनी सुद्धा आणि जनतेने सुद्धा. आणि मला वाटतं त्याच्यामुळेच मी दहाव्या आठवड्यापर्यंत माझी वाटचाल करू शकले. तर मला खूप आनंद होतोय.
नक्कीच. पण जेव्हा अ, सुरुवातच अशी झाली की तुम्ही ना खूप अशा शांत, संयमी आणि शब्द खूप सुंदर प्रकारे वापरून प्रत्येकाला खूप छान प्रत्युत्तर देत होतात आणि ते की आम्हाला ऐकायला खूप छान वाटत होतं आणि पाहायलाही तितकंच रंजक वाटत होतं.
हो.
पण अनेकांना ना ते कुठेतरी खोटं वाटायला लागलेलं, फेक वाटायला लागलेलं.
हो.
प्रेक्षकांकडून पण थोडं-थोड्या कमेंट्स त्याच थो- काही दिवसांनी येत होत्या की हे अजून किती दिवस चालणार आहे.
बरं.
तर आता याच्यावरती तुमचं काय मत आहे?
हो, पण शेवटपर्यंत चाललं ना ते. जर ते नाटकी असतं आणि जो तो आविर्भाव असता तर आतापर्यंत चाललं नसतं. आणि आताही मी तुझ्याशी जी बोलतेय ती तशीच अस्खलित मराठी बोलतीये. कारण एरवी सुद्धा म्हणजे जेव्हा बिग बॉसच्या घरात मी गेले नव्हते जेव्हा मी बाहेर होते किंवा माझ्या सेटवर, तुम्ही कुणालाही विचारू शकता, जे जे माझ्या सानिध्यात आलेत किंवा जे ज्यांचा माझ्याशी परिचय आहे, मी त्यांच्याशी कशा पद्धतीने बोलते किंवा अ, मराठी भाषेतून बोलताना माझ्या ज्या आजपर्यंतच्या ज्या सगळ्या मुलाखती आहेत, त्यात मी कशा प्रकारे उत्तरं दिली आहेत आणि अ, अस्खलित मराठी भाषेतून मी बोलले आहे, हे कुणीही सांगू शकतं आणि ते जग जाहीर आहे.
हं.
त्यामुळे हा जो आविर्भाव मी घेतला होता तो बिग बॉसच्या घरासाठी नव्हता. हे खरीच मी होते. त्यामुळे मला असं वाटतं की जनतेला असं बोलण्याचं काही अ, कारणच नाहीये.
हं.
आणि त्यामुळे मी अ, मला असं वाटतं जशी मी बाहेर होते बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी आणि जशी मी आत्ता आहे बिग बॉसच्या घरातून आल्यानंतर, तशीच मी होते आणि आहे.
नक्कीच. आणि तुमचा इंडिव्हिज्युअल गेम तर इतका स्ट्राँग होता आणि इतका छान प्रकारे दिसून आलाय. मला खरंच आवडलं ही गोष्ट. कारण तुम्ही स्वतःसाठी प्रत्येक वेळेला बरोबर, बरोबर ठिकाणी स्टँड घेतलात.
हो.
तुम्ही अ, तुम्हाला जेव्हा कॅप्टन पद मिळालं, त्यावेळेला तुम्ही जे ज्या प्रकारे तिथे बोललात ते तर म्हणजे अगदी अगदी टाळ्या वाजवल्या आमच्या घरच्यांनी सगळ्या.
अच्छा.
म्हणजे कसं सगळं जमून आलंय आणि हा इंडिव्हिज्युअल गेम खेळणं अगोदरच प्रिपेअर होतं माइंडमध्ये असं छान.
नाही, नाही. मला हे माहितीच नव्हतं इंडिव्हिज्युअल म्हणजे काय, ग्रुप न म्हणजे काय आणि ग्रुप वगैरे होतात तिकडे. मी खरं बिग बॉस हा गेम इतका फॉलो केलाच नव्हता.
हं.
म्हणजे जेव्हा मला ही ऑफर आली आणि जेव्हा मी ठरवलं बिग बॉसमध्ये जाण्याचं आणि त्याचं कारण काय होतं, तर बऱ्याच हितचिंतकांनी आणि फॅन्सनी असा आग्रह धरला, की मी बिग बॉसमध्ये जायला पाहिजे.
हं.
तो त्यांनी आग्रह धरला आणि मलाही मनाशी असं वाटलं, की जावं. ही जर ऑफर आलीच आहे, तर का नाही जायचं? का भ्यायचं त्याला? का भ्यायचं त्या गोष्टीला? कारण हा एक वास्तववादी अ, शो आहे. आजपर्यंत मी काल्पनिक केलेलं आहे सगळं. तर स्वतःचे डायलॉग्स बोलून बघूया.
हं.
स्वतःचं कारण जे एरवी काय असतं, आपण भाषण वगैरे करतो. पण जेव्हा आपल्याला स्वतःच असं समोरच्याला बसून असं बोलायचं असतं, की हे असं आहे, तसं आहे, तसं आहे, तसं आहे आणि समोरच्याला रोखठोकपणे सांगायचं असतं, की तू असा वागतोयस, तू इथे चुकलास, तू हे असं वागाय कारण एरवीच्या आयुष्यात काय असतं, आपण काय म्हणतो, कशाला उगाच त्याच्या नादी लागायचं. आपण मागे बोलतो त्या मा व्यक्तीबद्दल, की तो ना असा करतो, तो असाच आहे. पण त्याच्यासमोर आपण तसं बोलत नाही. पण बिग बॉसच्या घरात हे चालत नाही. जे काय आहे ते समोर बोलावं लागतं आणि ते तुम्हाला बोलायला लावतात आणि त्यामुळे भांडणं अजून वाढतात. त्यामुळे हे अशा प्रकारचं काहीतरी करून बघूया, काय होतं ते आणि म्हणून मी तिथे जायचा निर्णय घेतला.
आणि तो नक्कीच योग्य होता. कारण इतका छान प्रवास तुमचा दिसून आलाय आणि खूप मस्तपैकी तुम्ही अ, पटवून दिलंय, की मी अजूनपर्यंत तशीच चिरतरुण आहे आणि तसाच मस्तपैकी माझा गेम दाखवू शकते.
हो.
अगदी तुमची खूप लाईन्ससुद्धा तितक्याच फेमस झाल्या. घोरपडीचं असो किंवा कोथिंबिरीचं जे काही प्रकरण असो, ते सगळंच खूप छान प्रकारे ना म्हणजे मजा आणली तुमच्या त्या गोष्टींनी आणि त्यात तुमचा डान्स परफॉर्मन्स व्हायचा मध्ये-मध्ये.
हो. <chuckles>
अ, छान-छान असायच्याच या सगळ्या गोष्टींनी. हे एक नवीन अनुभव, नवीन वर्ष याच्यातून मिळाली आहे का तुम्हाला?
हो, नवीन-नवीन ऊर्जा मिळाली. कारण मला ना, मी सगळ्यात मोठी होते तिकडे.
हं.
ज्येष्ठ होते सगळ्यांमध्ये. अनुभवाने, वयाने. आणि मला खूप कौतुक वाटलं या सगळ्या अ, कलाकारांचं. तिकडे जे कलाकार होते, ज्या व्यक्ती होत्या, त्यांचं मला खूप अप्रूप वाटायचं, की केवढी ऊर्जा आहे यांच्यामध्ये, केवढा उत्साह आहे. टास्क आला की ते खूप आनंदित व्हायचे. अरबाज असेल, जान्हवी असेल, आर्या असेल, अ, निकी असेल, सूरज, हे लोकं खूप आनंदित व्हायचे आणि मला आश्चर्य वाटायचं, की हे इतके आनंदित कसे होतात? आणि प्रत्येक दिवशी त्यांना असं वाटायचं, की आता बघूया आज काय येतं ते, काय बिग बॉस सांगतात, कसं मजा येईल ना? हा टास्क किती छान आहे, हे करायला मजा येईल. हे मला असं वाटायचं, की ह्यांना मजा कशी वाटते? काय ह्यांना भीती वाटत नाही? आणि एकतर ते मोडायचे, अ, जखमी व्हायचे. प्रत्येक अ, युद्धानंतर जशी एखाद्या अ, सैनिकाची अ, अवस्था होते तशी त्यांची व्हायची.
सैनिकाची अवस्था.
कुणाचा गुडघा तुटलाय, कुणाचा फ्रॅक्चर झालाय, बँडेजमध्ये गेलंय, हे झालंय, ते झालं. अभिजीत अ, अनेक वेळा त्याचं ते गुडघ्याचा प्रॉब्लेम झाला. अजूनसुद्धा त्याची दोन बोटं फ्रॅक्चर आहेत. तो असाच आहे बिचारा बांधून ते. तरीसुद्धा ते भिडायला तयार असायचे. अ, तर मला मी खूप ह्या माण ह्या जी सदस्य आहेत ह्यांच्याकडनं खूप मला असं शिकायला असं नाही म्हणेन, पण त्यांची ऊर्जा कुठेतरी मला प्रभावित करून गेली आणि मी प्रभावित झाले प्रभावित झाले त्यांच्या ह्याने. आणि मला असं वाटलं, की अ, त्यांच्या वयाची जेव्हा मी होते, तेव्हा मीही अशी उत्साही होते, अजूनही आहे. पण मला डान्स म्हटलं की खूप आनंद व्हायचा. आणि मी जवळ-जवळ तीन शिफ्ट्समध्ये डान्स करत होते त्यावेळेला. आणि जर तेव्हा मी बिग बॉसमध्ये आले असते, मग मी ह्यांना प्रत्युत्तर चांगलं दिलं असतं मैदानी खेळात सुद्धा.
अरे बापरे!
आणि जर मी आत्ताच मी हेल्थ क्लबमध्ये जवळ जातच नाही. खोटं वाटतं सगळ्यांना. आजपर्यंत जनतेला खोटं वाटलंय, की मी हेल्थ क्लबमध्ये जाते, मी डायटिंग करते. आता त्यांनी पाहिलं ना मी काय करत होते. मी व्यवस्थित खात होते. नाश्ता व्यवस्थित, जेवण व्यवस्थित, दुपारचं जेवण, रात्रीचं. शिवाय मी हेल्थ क्लब तिथे होता, पण मी जातच नव्हते. मी ट्रेडमिलवर कधी चालले नाही. त्यामुळे जर ह्या तयारी करून मी ही तयारी करून मी गेले असते, तर मला असं वाटतं नक्कीच एक अजून चांगला म्हणजे खेळ माझा मैदानी सुद्धा चांगला झाला असता.
पण नक्कीच नाही. मला तर मला तरी तुम तुमच्यानुसार हा खेळ तुमच्या लेव्हलला वाटला, कारण खरंच खूप छान प्रकारे तुम्ही खेळलात.
Thank you.
अगदी सूरज पहिल्यांदा आला होता, त्याला नाही काही बेसिक गोष्टी माहिती नव्हत्या. त्यावेळेला तुम्हीच त्याला समजावलंत, की वॉशरूमचा दरवाजा कसा उघडायचा आहे, या सगळ्या गोष्टी.
हो.
नेमका सूरज तुमच्यामध्ये तुम्हाला कसा वाटला?
खूप छान. चांगली व्यक्ती आहे तो. तो इतका सरळ आहे ना. हं, हे कसं करायचं होतंय? नाही येत हो मला ते. असं तो सांगायचा आणि मला त्याच्यासाठी भीती वाटायची. म्हटलं हा नाही म्हणाला तर बिग बॉस काय म्हणतील? ह्याला म्हणतील अ, नाउमेद करतील का, की मग तू आलासच का इकडे खेळायला, असं म्हणतील का त्याला? तो म्हणायचा मला नाही जमत तसलं काही, असं म्हणायचा तो.
अ, "अरे बोल, काहीतरी बोल." "नाही, मी मी नाही बोलू शकत. मी नाही बोलणार." असं तो करायचा सुरुवातीला. आणि मग हळू-हळू, हळू-हळू त्याच्यात बदल झाला. रितेशजींनी त्याला सांगितलं, की "सूरज, तू बोल, बिनधास्त बोल, तू खेळ." मग त्याला असं वाटायला लागलं, की हो, मी करू शकतो. कारण त्याला सगळ्यांनी आम्ही प्रोत्साहन दिलं. त्याच्या बाबतीत सगळ्या सदस्यांबद्दल मी माझी कुठल्या सदस्यांबद्दल तक्रार असो नसो, पण सगळे सद सदस्य सूरजच्या बाजूने उभे राहिले आणि आजही आहेत.
हो.
सूरजला कधीही त्यांनी दुजाभाव सूरजच्या बाबतीत केला नाही. तो एक लहान मूल असताना घरात एक त्याच्याप्रमाणे त्याला आम्ही वागवला सगळ्या सदस्यांनी आणि त्याच्यामुळे सूरजमध्ये एक अ, आत्मविश्वास आला, जो त्याच्यात ऑलरेडी होता, पण तो बुजला होता आणि तो हळू-हळू, हळू-हळू, हळूहळू अ, सूर्यासारखा चमकायला लागला.
हं.
अ, खेळात तर ती त्याच तो त्याचा काय म्हणतो बाज आहे.
बाज आहे खेळायचा. हो.
त्यामुळे तिथे काय आपण मग त्याला समजायचं नाही काय करायचं ते. मग आम्ही त्याला समजवायचो. आम्ही म्हणजे सगळे जे अ, स्ट्रॅटेजी वगैरे करायचे.
हं.
हे बघ सूरज, हे असं-असं आहे. पण तो समजायचा. म्हणजे याचा अर्थ त्याच्याकडे प्रतिभा होती. त्याच्याकडे बुद्धिमत्ता आहे. तो काही ढ नाहीये. त्याला सगळं कळतं. आणि आता तो असे काही वन लाइनर्स टाकतो ना, परवा आता निकी आणि जान्हवी त्याच्या काहीतरी बोलायला गेल्या, म्हणे बघा आता ह्या आग अ, तिथे आता अ, आग पेटवायला गेल्या आहेत मुद्दाम, असं बोलला मला तो. म्हटलं ह्याला सुचतं कसं हे? हे मुद्दाम आगीत तेल ओतायला गेल्या आहेत ह्या दोघी. अ, सगळं सगळं शांत आहे ना, आता ह्या भांडणं लावणार जाऊन. म्हणजे असं तो बोलतो ना काहीतरी, की मला आश्चर्य वाटतं की हे त्याला कळतं कसं? मग कोणतरी त्याला बोललं, "अरे सूरज काय बसून राहिला, खेळतोय ना?" असं तो बोलला. म्हणजे हे त्याला सुचतं. तो एखादं म्हणजे तो सावध होता.
हं.
तर त्याचं हे जे वावरणं होतं, हळूहळू जे त्याला धुमारे फुटायला लागले, ते मला आवडलं.
नक्कीच. म्हणजे हळू-हळू त्याचा गेम बदलत गेला अ, ह्याच्यानुसार निश्चितपणे बदलत गेला.
निश्चितपणे बदलत गेला.
बरं, आर्यासोबत पण तुमचा खूप छान बॉन्डिंग होतं आणि आर्याला एका टाईमला तुम्ही खूप छान समजावलं, की तुमच्या आयुष्यातला तुम्ही तिला किस्सा सांगितला.
हो.
मला सुद्धा काही कॉलेजच्या वेळेला त्रास झाला होता त्या गोष्टी आर्या हां.
हो. ते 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 प्र ब ब- हे झालं का?
हो, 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 हो.
अच्छा, दाखवलं गेलं.
हो.
अच्छा, मला माहिती नव्हतं. कारण तिला मी सांगितलं. कारण खरंच असं झालं, की माझ्या बाबतीत मी कॉलेजमध्ये असताना काही मुलींनी मला टार्गेट केलं होतं. जवळ-जवळ माझं रॅगिंग केलं होतं. मानसिक रॅगिंग, की अ, "वर्षा तुझं हे कमी आहे, वर्षा तुझं ते, तू जे बोलतेस ना त्याच्यात काही तथ्य नसतं. तू काय बोलतेस तुला तरी कळतं का?" त्यामुळे मला असं वाटायला लागलं, की मी बोलायलाच मी घाबरायला लागले, की मी काही बोललं आणि ते चूक असेल तर? मग बोलायचंच नाही आपण. मग गप्प बसून राहायचं. सगळ्यांचं नुसतं ऐकायचं. त्यामुळे काय झालं, बाहेर पडल्यानंतर माझी छापच पडेनाशी झाली, की एकदा मी एका शिबिरात गेले होते. तिथे मग मी ॲक्टिंग करायलाच तयार नव्हते. ते म्हणाले, "काय ही मुलगी? काही करायलाच तयार नाही." मला असं वाटायचं मी केलं तर चूक असेल का? ते ते त्या- त्याच्यामुळे ते तसं झालं. आणि मला ते घट्ट माझ्या आणि जेव्हा मी इंडस्ट्रीत आले आणि हळूहळू हळूहळू मी उमलले ह्या इंडस्ट्रीने मला, तेव्हा माझा जो आत्मविश्वास उफाळून आला आणि जनतेने जो मला दिला, तेव्हाचं माझं रूप, आजचं माझं हे रूप, हा जो प्रवास आहे त्याचा फायदा आर्या आर्याला मिळावा, ती तिच्या मनाला उभारी मिळावी म्हणून मी तिला सांगितलं. आणि तिच्याबद्दल मला वाईट वाटलं की B गृपने बऱ्यापैकी तिचं खच्चीकरण केलं. मला ते अजिबात आवडत नव्हतं. जाता येता ठीक आहे, तिच्या काही गोष्टी खटकत होत्या त्यांना आणि ते बरोबरही होतं. ती कधी कधी फापट पसारा लावत होती, खूप बोलत होती. मी तिला सांगायचे, तू ना टू the point बोलत जा. रितेशजींची सुद्धा बोलताना एकदा ते कंटाळले, ते तिला म्हणाले तुम्ही मला बोर केलं हो. तर असं व्हायला नाही पाहिजे. तू अतिशय हुशार आहेस, तू एक रॅप करणारी मुलगी आहेस, ते कसं करतेस तू टू the point, तसंच टू the point बोलत जा. त्यामुळे तिला मी खूप समजावलं आणि हे समजावताना मला खूप हे समाधान अशासाठी वाटलं की त्याच्यामुळे तिला ऊर्जा मिळाली, तिला तिचा आत्मविश्वास हळूहळू परत मिळाला. माझ्याचमुळे असं नाही, तिच्या स्वतःमुळे. पण ती मला म्हणाली, माझ्या आईसारख्या तुम्ही मला वाटता, असं ती मला म्हणाली आणि तिला मी उभारी दिली आणि मी देऊ शकले याचा मला आनंद आहे.
नक्कीच, नक्कीच. आणि तिचा पुढच्या आयुष्यात तिला याचा नक्कीच वापर हो. आणि अ, तुम्ही त्यावेळेचा तो न्यूनगंड बाजूला ठेवलात म्हणून महाराष्ट्राला इतकी छान अभिनेत्री आम्हाला मिळाली. Thank you so much ma'am. आणि खूप बोलायचं आहे खरं तर मला, पण आता वेळेअभावी तितकं बोलू नाही शकत आहे. Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. धन्यवाद.